शेतकरी मित्रांनो नमस्कार. Green Rich Agro केमिकलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण आपल्या ऊस प्लॉटमध्ये आहे, जो की Green Rich Agro केमिकलच्या टेक्नॉलॉजीनुसार डेव्हलप केलेला प्लॉट आहे. तर मी त्याचं जी पेराची लांबी आहे किंवा जाडी आहे कशा पद्धतीनं आहे, एक दहा महिन्याचा प्लॉट आहे हा. साधारण अठरा ते वीस कांड्यावर ऊस आहे आत्ता. तरी पण भयंकर उन्हाळा होता. उन्हाळ्याचे दीड महिना जवळजवळ पाणी नव्हतं ह्या प्लॉटला. तरी पण कशा पद्धतीने प्लॉट डेव्हलप झालेला आहे, म्हणजे ग्रीन रिचच का वापरायचं लोकांनी, त्यासाठी हा खास व्हिडिओ आहे. तर आत्ता सध्या आपण ह्याला रिच सायझरची आपली ट्रीटमेंट देतो आहे, जेणेकरून ऊसाची जाडी आणि पेराची लांबी वाढण्यासाठी, आणि रिच मास्टर या दोन ड्रिपमधून सोडून देतो आहे, आणि युरिया अशा पद्धतीने डोस चालू आहे. तर मी तुम्हाला ह्याची आता ऊसाचं काय झालं आहे, ह्या ऊस पडला आहे बऱ्यापैकी, त्यामुळे ऊस व्यवस्थित हे करता येत नाही. तर मी तुम्हाला ह्याची पेराची साईज दाखवतो कशा पद्धतीने लांबडं पडलेलं आहे. असं इतीचं इतीचं पेर पडलेलं आहे साधारण एका इतीचं. हे बघा या टाईपमध्ये साधारण पडलेलं आहे. तर मी तुम्हाला कांड्या मोजून दाखवतो किती भरती आहे. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा पंधरा आणि वर साधारण चार कांडे आहेत. वाढ काढता येत नाही आहे तिथल्या, त्यामुळं एकोणीस वीस कांड्यावर ऊस आहे. तर नक्कीच तुम्ही ग्रीन रिचचे प्रोडक्ट काढून प्रोडक्ट वापरून अशा पद्धतीने ऊस ऊसाचं उत्पन्न घेऊ शकता. ठीक आहे, धन्यवाद.